नमस्कार, मी Ashvin Deshpande. चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आत्तापर्यंत चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हो, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर येतील. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, तीच आमच्यासाठी प्रोत्साहनाची शिदोरी आहे. झोप पूर्ण व्हायला पाहिजे आणि पूर्ण झोप झाल्याचे आपल्याला निश्चितपणे फायदे मिळतात, परंतु अपूर्ण झोपेमुळे आपले नुकसान काय होते याच्यावर आजचा व्हिडिओ पूर्णपणे मी फोकस ठेवणार आहे. त्यामुळे झोप अपूर्ण राहणं हे घातकच असं टायटल समजा आज. आणि झोप जर का अपूर्ण राहिली तर बुद्धीवर, मनावर आणि शरीरावर असंख्य दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लवकर निजे लवकर उठे किंवा जेव्हा केव्हा झोपाल त्यानंतर पुरेसा कालावधी म्हणजे किमान 6 तासाची झोप व्हायलाच पाहिजे. हा नियम आजपासनं आपल्या जीवनात आपण पाळायला सुरुवात करूया. उदाहरणादाखल, फक्त उदाहरणादाखल, मी रात्री 9 वाजता झोपतो, पहाटे 3ला उठतो, पण 6 तासाची झोप आपल्याला आवश्यक आहे. 1 तास झोप लागल्यानंतर स्वप्न पडत राहतात, 1 तास झोप उघडल्यानंतर स्वप्न पडत राहतात, हे 2 तास आणि 4 तासाची गाढ निद्रा, ज्याला अध्यात्मामध्ये सुषुम्नावस्था असं म्हणतात, गाढ निद्रा, असे टोटल 6 तासाची झोप माणसाला आवश्यक आहे. ती जर का वारंवार मिळत नसेल, जागरण करत असाल आणि त्याशिवाय शेड्यूल म्हणजे तुमची रोजनिशी, तुमचा रोजचा वेळेचा जो काही कारभार तुम्ही सांभाळता आहात त्याच्यामध्ये अपुरी झोप होत असेल, त्याच्यामध्ये जर का अपूर्ण झोप होत असेल तर तुम्हाला काय परिणाम भोगावे लागतील त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा पहिला मुद्दा म्हणजे आपली बुद्धी आणि आपला त्या बुद्धीसोबत राहणारा मूड याच्यामध्ये प्रचंड खालीवर खालीवर अशा लाटा येऊ शकतात. आपली बुद्धी ज्या एफिशियन्सीवर, ज्या परिणामकारकतेवर चालायला पाहिजे ती चालणार नाही. आपण खूप रिॲक्टिव्ह अचानक होऊन जाऊ. आपल्या भावभावनांवरचं आपलं नियंत्रण थोडंसं कमी होईल.
आणि या आपल्या वर्तणुकीमधल्या अनिश्चिततेमध्ये अजून एक येईल विषय, तो म्हणजे आपल्याला आपला फोकस ठेवता येणं, आपलं लक्ष केंद्रित करता येणं, एकाग्रता ठेवणं अवघड जाईल. मग या तीन गोष्टी जर का व्हायला लागल्या तर दिवसभर ही वृत्ती, एकाग्रता नसणं, सारखे मूड स्विंग्स असणं आणि शिवाय भावनिकदृष्ट्या सारखं सारखं नाराज होणं, वैतागणं, चिडचिड करणं हे योग्य आहे का सांगा? अपुऱ्या झोपेचे यथावकाश हे परिणाम माणसाला भोगावेच लागतील. याचं कारण असं आहे की आपल्या या कानांच्या मागे सेंटरला उजव्या आणि डाव्या ब्रेनच्या मध्यभागी जिथं पोकळी आहे तिथे एक ॲमिगडाला नावाची ग्रंथी आहे. या ॲमिगडाला नावाच्या ग्रंथीमधूनच आपल्या सगळ्या भावभावना प्रकट होतात. बघा, प्रमाणासह बोलायला पाहिजे. या विज्ञानाच्या युगामध्ये ॲमिगडाला ग्रंथी काढून टाकल्यानंतर माणसाच्या मनात भावनाच तयार होत नाहीत, इथपर्यंत विज्ञानाने पुरावे सादर केलेले आहेत. म्हणून पुरेसी आणि अपुरी या दोन शब्दांकडे लक्ष द्या. जर का अपुरी झोप झाली, वारंवार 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 जागत राहिलात तर या ॲमिगडाला ग्रंथीची आपली परिणामकारकता कमी होते, एफिशियन्सी कमी होते आणि त्याच्याचमुळे आपल्या भावनिक आंदोलनांना सुरुवात होते. हा झाला पहिला मेजर आपल्या बुद्धीशी आणि भावभावनांशी निगडीत, मूडशी निगडीत विषय. दुसरा विषय हा आहे की सातत्याने जागरण जर का झालं तर आपला हा जो एक्झिक्युटिव्ह ब्रेन आहे, जिथून आपले निर्णय क्षमता आपण सिद्ध करतो आणि जिथे आपण मेमराईज करतो, गोष्टी स्मरणात ठेवतो, या दोन्हीही ब्रेन सेंटर्समध्ये आपली एफिशियन्सी डाऊन होते. म्हणजे थोडक्यात काय, आपल्या स्मरणशक्तीवर ताण द्यावा लागेल, येतोच, आणि आपल्याला निर्णय घेत असताना त्रास होणं अपेक्षित आहे. कन्फ्युजन्स तयार राहतात. Lack of clarity becomes the major challenge. आपल्याला असे स्वच्छ, निर्मळ, व्यवस्थित निर्णय घेण्यासाठी जे विचार करता यायला हवेत तेच करता येत नाही. आणि म्हणून अपुरी झोप आणि जागरणं टाळता आली तर फार उत्कृष्ट बरं का. तिसरा मुद्दा, आपली विचार करण्याची क्षमताच कुंठित होते. आणि विचार करण्याची क्षमता कुंठित होते म्हणजे अक्षरशः त्याची गती मंदावते, स्लो डाऊन होते.
आपल्याला विचार करत असताना गोष्टी सुचणं हळूहळू कमी होतं. म्हणून तुम्ही पहा, लेट नाईट पार्टीज किंवा लेट नाईट लाईफ ज्या एम्प्लॉईजच्या लाईफस्टाईलचा अविभाज्य घटक आहेत, ते ऑफिसमध्ये आल्यानंतर सातत्याने स्लो पेस थिंकिंग करतात, त्यांची क्रिएटिव्हिटी मार खाते, त्यांना अनेकदा अनेक गोष्टी सुचतच नाहीत आणि ऑन टॉप ऑफ that त्यांना एखादं काम सांगितल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी रिॲक्शन टाईमसुद्धा त्यांचं खूप रेड्यूस होतो. म्हणजे असा माणूस अपुरी झोप झाल्यानंतर जर का क्रिकेट खेळायला गेला तर त्याला कळायच्यात त्याची दांडी उडालेली असेल आणि रिॲक्शन टाईम बॅटचा येतच नाही सोबत, जर का अपुरी झोप असेल वारंवार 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 तर. म्हणून क्रिकेटपटू त्यांच्या दिवसाच्या शेड्यूलला फॉलो करतात, शिस्त पाळतात. कुठलाही खेळाडू फॉर that matter, कशाला नुसता क्रिकेट खेळाडू, कुठल्याही खेळाडूला त्याची शिस्त पाळावीच लागते. आपण सुद्धा आपल्या या आयुष्याच्या खेळामध्ये शिस्त पाळूयात. दिवसभराचं काम झाल्यानंतर नुसता आराम म्हणून हा मी घेत नाही बरं का हा टॉपिक. आराम तर मिळालाच पाहिजे, पण सोबत अपुरी नाही पूर्ण झोप रोज मिळायला पाहिजे. हा आपला मूलभूत अधिकार आहे. ही गोष्ट मला तुमच्या मनावर बिंबवायची आहे. दुसरा विषय जो या अपूर्ण झोपेमुळे आपल्याला एक वारंवार फेस करावा लागेल तो म्हणजे आपल्या नातेसंबंधांमध्ये येणारी आपली अपूर्णता. आपण अपुरी झोप झाल्यानंतर आकलन आपलं व्यवस्थित मंदावल्यानंतर काय करतो माहिती आहे का? आपण लोकांशी उगाचच वाद घालत बसतो, टेन्शन तयार करतो. आपल्या त्या भावभावनांच्या आंदोलनांमध्ये आपण नुसते स्वतःला वाहवत नेत नाही, लोकांनाही त्यात घसीटतो. हा झाला पहिला दुष्परिणाम. दुसरा दुष्परिणाम म्हणजे आपल्याकडे असलेला संयम ढळतो, लोकांबद्दल असलेली सहभावना कमी होते आणि आपण भावनिक विषयांच्या हाताळणीमध्ये कमजोर होतो. आणि सोबतच आपल्या सर्व नात्यांबद्दलची आपल्या मनात असलेली समाधानाची जी नीती आहे ती नीतीच खराब झाल्यामुळे त्याचा ग्राफही खाली उतरतो. मग या तीन तीन गोष्टी जर का होणार असतील तर कशाला अपुरी झोप पाहिजे? झोप पूर्ण जर का झाली तर निश्चितपणे आपण लोकांशी विनाकारण वाद घालणार नाही, आपण विनाकारण आपल्या भावनांच्या बळावर आंदोलनं आणि घर्षणं तयार करणार नाही. शांतपणे लोकांशी संवाद साधणं शक्य होईल. त्यामध्ये असलेला तणाव कमी होईल संवादामध्ये आणि नॅचरली समोरचाही समाधानी, आपणही समाधानी राहू. आपल्या स्वतःचा संयम जर का आपल्याला पाळता आला तर आपली ऐकण्याची क्षमता वाढेल. त्याच्यामुळेच नातेसंबंध सुधारतात. आपण लोकांबद्दल विचार करू त्याचा वेळ आपल्याला मिळेल, स्वतःबद्दल विचार करू त्याचाही वेळ मिळेल. मला आणि त्याला दोघांच्याही कल्याणाकरता जर का मला काम करता आलं तर नॅचरली सर्व नातेसंबंधांमध्ये मधुरता येईल. आणि याच भावनिक स्थिरतेसाठी झोप पूर्ण व्हायला पाहिजे. पुढचा मुद्दा, जर का अपूर्ण झोप झाली तर त्याचा माझ्या सामाजिक जीवनावर पण दुष्परिणाम होतोच. आपण लोकांना त्यांच्या देहबोलीवरून आणि त्यांच्या बोलण्यावरून जेव्हा समजून घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याकडे तो आकलनाचा विषय स्लो डाऊन झाल्यामुळे इतरांना समजून घेणं अवघड व्हायला लागतं. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये अपुरा समज आणि अपुरं ऐकणं आणि अपुरी माहिती याचा प्रघात पडल्यामुळे आपण लोकांबद्दल पूर्वग्रह आणि गैरसमज तयार करायला लागतो आणि पर्यायाने लोक आपल्याला नको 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 होतात, हवीशीच वाटत नाहीत. आणि त्याशिवाय आपल्याला लोकांसोबत आपलं जे कनेक्शन आहे ते हळूहळू उतरत चालल्याची भावना मनामध्ये येते. याच्याशी पटत नाही, त्याच्याशी पटत नाही, तो आवडेनासा होतो, हा आवडेनासा होतो, त्याचं हेच वाईट आहे, त्याचं तेच वाईट आहे. आपण स्ट्रेसमध्ये, आपण टेन्शनमध्ये, आपण अपुऱ्या झोपेमुळे सतत वैतागलेले, चिडचिड चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि त्याचबरोबर आपल्याबद्दलचा विश्वास आणि इतरांबद्दलचा आपल्या मनातला विश्वास तोही उतरायला लागतो. आणि नॅचरली मग सतत घर्षण झाल्यामुळे आपल्या सामाजिक जीवनामध्ये एक असमाधान वारंवार आपल्याला फेस करावं लागतं. चौथा मुद्दा, शरीरावरचे दुष्परिणाम. आता शरीरावर काय काय दुष्परिणाम होतात ते जाणून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये त्या ब्रेनवर सातत्याने तणाव दिल्यामुळे कॉर्टिझॉल नावाचा हॉर्मोन, नको असलेला हा स्ट्रेस हॉर्मोन इतका जास्त पाझरतो आणि याच्याचमुळे मग ब्लड प्रेशर, डायबेटीस सारख्या रोगांना शरीराला सामोरं जावं लागतं. आपल्याला अपूर्ण झोपेमुळे अंगावरच्या अनेक अवयवांवर सूज येऊ शकते. आपली स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि अर्थातच आरोग्य पूर्णपणे नाश पावू शकतं.
त्याचबरोबर जागरणामुळे सातत्याने ॲसिडिटी होते, जागरणामुळे अपचन होतं, जागरणामुळेच आपल्या डोळ्यांची जळजळ होते, जागरणामुळेच, अपुऱ्या झोपेमुळेच आपल्याला सातत्याने अंग गरम राहतंय की काय असं वाटायला लागतं. शरीराला एवढे सगळे परिणाम भोगण्यापेक्षा आपण जर का पूर्ण झोप घेतली आणि वेळेवर व्यायामही केला आणि आपलं जर का शिस्त पाळली तर किती छान होणार नाही का? त्यामुळे झोप पूर्ण करा, शरीराचे हे सगळे दुष्परिणाम हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. पाचवी गोष्ट, आपल्या वर्तनामध्ये एक प्रकारची असमानता तयार होते. आता ही वर्तनामधली असमानता तयार होते म्हणजे काय, तर सातत्याच्या जागरणामुळे, अपूर्ण झोपेमुळे माणूस कधी छान वागतो, कधी इतका वाईट वागतो की लोकांना कळतच नाही या माणसाची वागावं कसं. अचानक एवढी प्रचंड आपण चिडचिड करतो, त्यागा करतो, वैताग करतो, कधी आपण त्या परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या परिस्थितीतच राहत नाही आणि त्याच्यामुळे नॅचरली इतर लोकांना आपल्याला कसं हँडल करावं तेच कळत नाही. आणि म्हणून या भावनिक असमानतेवर उपाय एकच, तो म्हणजे आपल्याला सातत्याने आपल्यामध्ये संयम, लोकांना व्यवस्थित झेलण्याची, अर्थात लोकांना व्यवस्थितपणे वागवण्याची सवय आणि त्याचसोबत आपल्या प्रतिक्रियांना नियंत्रणात आणून प्रतिसाद देण्याची सवय जर का लावता आली तर त्याच्यामागे एकच सगळ्यात सोपा उपाय, तो म्हणजे पूर्ण झोप काढा. हे सगळं ऑटोमॅटिक मिळायला सुरुवात होईल. शेवटचा, तुमची मनाची अवस्था अत्यंत गंभीर होऊ शकते, कारण अपूर्ण झोपेमुळे विचलित मन नको त्या मार्गाला लागू शकतं, नको त्या सवयींच्या मागं लागू शकतं आणि अपूर्ण झोपेमुळे आपण विनाकारण स्वतःला अंमली पदार्थ आणि झोपेच्या गोळ्यांपर्यंत जर का नेलं तर निश्चितपणे आपल्या आरोग्यावरही त्याचा परिणाम होणार. त्यामुळे आपली mental health, physical health, emotional health आणि सोबतच आपल्या सोशल, पर्सनल आणि फॅमिली हेल्थसाठी पूर्ण झोप अत्यंत आवश्यक आहे. मला अशी आशा आहे की आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही स्वतःच्या झोपेला 6 तास, 7 तास किंवा 8 तास, काहीही झालं, शेंडी तुटो अथवा पारंबी तुटो, आपल्याला पूर्ण झोप घ्यायची आहे हे वचन स्वतःला द्यायचं. आणि हे जर का वचन दिल्यानंतर पाळलत आणि अनावश्यक जागरणं टाळलीत तर तुम्हाला निरोगी जीवन, समाधानी जीवन व्यतीत करण्यासाठी जवळपास 60 ते 70% निसर्गच मदत करेल याची मी खात्री देतो. आज एवढंच.